भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग 160. बाहेरगावाहून आलेल्या आणि भुकेने व्याकुळ झालेल्या त्या दोन अतिथींना जेवू घालण्याचे ठरवून आपली दोन ताटे ब्राह्मणाने त्यांच्यासमोर ठेवली. स्वामींसाठी वाढून ठेवलेले ताट मात्र ब्राह्मणाने बाजूला ठेवले. अतिथींना आनंद झाला. आपल्यासमोरचे ताट फस्त करून त्यांनी त्या ब्राह्मणाकडे पुन्हा अन्नाची मागणी केली. ब्राह्मणापुढे पेच पडला. स्वामींचे ताट त्यांना वाढावे की नाही हा प्रश्न होता. शेवटी ब्राह्मणाने स्वामींचे स्मरण केले आणि ते ताटसुद्धा रिकामे केले. अतिथींची तृप्ती झाली. सर्व मंडळी भोजनोत्तर स्वामींपाशी गेली. स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींभोवती कोंडाळे करून बसली. घरातले सर्व आवरून ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन स्वामींच्या दर्शनाला आला. तेव्हा त्याला कळेना की स्वामी आपल्या पोटावरून हात का फिरवत आहेत. स्वामी तर तृप्तीचा ढेकर देत होते. ब्राह्मणाने येऊन स्वामींच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केला आणि बाजूला उभा राहिला. तेव्हा स्वामी ब्राह्मणाजवळ जेवणाचे भरपूर कौतुक करू लागले. सर्वांना एकाच गोष्टीचे आश्चर्य वाटू लागले की स्वामी भोजनाला न जाताही त्यांचे पोट कसे भरले आणि त्यांनी पदार्थाच्या चवी न घेताही ते चवीने कौतुक कसे करू शकले. ब्राह्मणसुद्धा विचारात पडला. तेव्हा अचानकपणे दोन सुटाबुटातली मंडळी स्वामींसमोर आली. त्यांच्या बायकासुद्धा त्यांच्याबरोबर होत्या. स्वामींचे बोलणे ऐकून त्यांनी बाजूला उभ्या असलेल्या स्वामी भक्तांना विचारले की स्वामी खरे बोलत आहेत का? तेव्हा भक्त म्हणाले, आम्ही स्वामींचा नित्य अनुभव घेतो, तुम्ही प्रथम अनुभव घ्या आणि मगच बोला. यानंतर स्वामी ब्राह्मणाला म्हणाले, तुझे भोजन छान झाले, मला सर्व पावले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, स्वामी तुम्ही म्हणालात की माती चिवडत बसू नकोस, आता मी पार्थिवाची पूजा बंद करू का? स्वामी त्याला म्हणाले, प्रथम तू निष्काम कर्म करायला शिक, तरच तुला ईश्वर प्राप्ती होईल. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा नैवेद्य केला आणि स्वामींना स्वतः भरवला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.